हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर हा ना ब्लॉग पंचमीचा आहे, पण उद्या पंचमी आहे आणि मी आजच ब्लॉग स्टार्ट केला आहे, कारण म्हटलं चला आपली तयारी काय काय आहे पंचमीसाठी, आपण काय काय तयार करतो. म्हणजे सण आला ना, संक्रांत म्हणा, वटपौर्णिमा म्हणा, माझ्या 8 दिवसापासून तयारी असते. मी साडी घालणार, मी असं करणार, मी तसं करणार, म्हणजे असं चालू असतं माझं. आणि आदल्या दिवशीपासून मेहंदी वगैरे. तर म्हटलं चला पंचमीचं पण शेअर करूया, म्हणजे आजपासून मेहंदी वगैरे, मेकअप वगैरे असं चालू राहतं. काय माहिती गार्डनला पण नेतात का नाही, कारण पंचमी म्हटलं की मेन म्हणजे झोका. मी पार्किंगलाच बांधा म्हणते, पण माझं बोलणं कोणीच मनावरती घेत नाही, कारण ते खूप हायटेड आहे, म्हणजे स्लॅब खूप हाईट आहे आणि तिथे बांधायला काहीच म्हणजे पर्यायच नाही आहे. त्याच्यामुळे ना कोणी इंटरेस्टच घेत नाही आहे. मग बघू, सगळ्यांना मी गार्डनला न्या असं कन्व्हिन्स करणार आहे. नेतात का नाही काय माहिती, कारण Advik आजारी आहे, त्याच्यामुळे Advikच्या पुढे तर जाता येणार नाही. त्याच्यामुळे काय माहिती नेतात का नाही, पण मी भरपूर अशी मागं लागणार आहे. बघू, नेलं तर तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. तर म्हटलं चला माझी पंचमी कशी अशी साधी सिंपल सेलिब्रेट होती ते तुमच्यासोबत शेअर करावी. आणि भरपूर बायकांची तयारी तर 8 दिवस अगोदरच चालू असते की पंचमी आहे, पार्लरला मेकअप वगैरे, फेशियल. पण मी फेशियल वगैरे काय करत नाही आणि ॲब्रो पण मी नाही करत शक्यतो, जात अजून तर केले नाही बघा, त्याच्यामुळे नाही जात मी. तर अशी साधी सिंपल अशी पंचमी किंवा कुठलाही सण साधा सिंपलच असतो, फक्त घरी असा मस्त असा मेकअप आणि लुक करायचं एवढं माझ्या डोक्यात असतं. तर बघूया उद्याचा दिवस कसा जातो, आजपासून स्टार्ट करूया आणि बघू उद्या पंचमी कशी माझी अशी सेलिब्रेट होती. म्हणजे माझ्या आजीने तिकडेच बोलवलं होतं, तिकडून खूप जवळ गार्डन आहे, पण आमचा हिरा Advik राहत नाही, तिकडे गेल्यावर खूप रडतो, खूप त्रास देतो. तर म्हणून म्हटलं नको, आता रक्षाबंधन तर आली आहे, रक्षाबंधनला येते. आणि आज उपवास वगैरे आहे, आदला दिवस म्हणजे उपवास, कारण भावाचा उपवास असतो नागपंचमीच्या आदल्या दिवशी. तर उपवास वगैरे पकडलाय, तर बघू उपवासाचं काय बनवायचं आहे तुमच्यासोबत शेअर करते. तर कशी होती माझी पंचमी नक्कीच बघा, तर ब्लॉग कंटिन्यू करा. इथे ना भगर शिजायला टाकली, भगर नाही टाकली अजून, म्हणजे बटाट्याला वगैरे फोडणी दिली आणि आई म्हणजे भगर आणायला गेले, त्याच्यामुळे म्हटलं चला अगोदर फोडणी वगैरे देऊन घेऊ, तोवर आईने भगर आणली की लगेच ते धुवून त्याच्यात टाकता येईल. कारण मला मिक्स अशी भगर खायची होती, थोडीशी पातळ, मग मिक्स करूनच खाणार आहे, वेगवेगळं पण करता येतं. भगर एका साईडला शिजवून घ्यायचं आणि आमटी एका साईडला बनवायची आणि मस्त खायचं. तर शिजती आहे इथे भगर, मग मी आईची वाट बघते, भगर नाही सॉरी, ते हे काय म्हणतात आमटी बनवली आहे ती शिजते आहे. तर मी आईची वाट बघते, आई कधी येतात काय माहिती, कारण शाबू भिजू घालायचं रात्री लक्षात नाही, जास्त तर शाबू आवडतो, पण म्हटलं जाऊ द्या संध्याकाळी, कारण उपवास उद्या सोडतं. म्हणजे उपवास हे फक्त नावाला असतं, असं खायचं असतं नुसतं, तर <laughs> नाही तसं काय नाही, उपवास पकडते, पण भूक पण लागती, पोटासाठी खावं पण लागतं. आणि आमचं पिल्लू बघा माती खेळून आले, मस्त असे कपडे नवीन वगैरे घालून खाली माती खेळायला गेलं होतं आणि माती खात बसतो.
लय आगाऊ झालेले. आईने भगर आणली, आता भगर शिजायला टाकायचं आणि शिजायची वाट बघत बसायचं. बघा हे आमचं पिल्लू नुसतं माती खेळतं आणि खातं आणि वरती आणायचं म्हणलं की अंग टाकू टाकू रडतं नकटं. तर म्हटलं भगर वगैरे शिजती तोवर चहा पिऊन घेऊया, कारण चहा माझा फेवरेट आहे. दिवसातनं 10 टाईम दिला तरी पण मी चहा पेईल आणि त्याच्यानंतर मग भगर खाईल आणि मग त्याच्यानंतर भेटू मेहंदी काढताना.
मस्त असं मेहंदी काढायचं चाललंय. आता वाजलेत 11:30 आणि म्हटलं मेहंदी काढावी, राहिलं की तसंच राहून जातं. आणि आमचं पिल्लू ना झोपलंच नाही, पप्पा नुसते बाहेर घेऊन फिरतायत. म्हटलं घेऊन फिरतायत तोवर मेहंदी काढावी. तर चला एकाच हातावरती काढणार आहे.
तरी ते मस्त अशी मेहंदी काढत बसले होते. मला काय अशी एकदम प्रोफेशनल अशी मेहंदी काढता येत नाही, जशी मला मेहंदी काढता येते तशी काढते, म्हणजे स्वतःच्या हातावरती काढता येईल एवढी तर मला मेहंदी काढता येते. तर तेच चालू होतं माझं मेहंदी काढायचं. आणि मेहंदी म्हटलं, नागपंचमी कुठला सण म्हटला की लहानपणीचे दिवस आठवतात, कारण लहानपणी ना मी मेहंदी काढायच्या आदल्या दिवशी लगेच नागपंचमीच्या सकाळी लगेच नेलपेंट, नवीन कपडे, मेकअप आणि झालं जायचं झोका खेळायला, इकडे तिकडे फिरायचं वगैरे, आजीकडं जा, फोटो स्टुडिओमध्ये जा, फोटो काढ, असं काहीतरी चालू असायचं. म्हणजे काम वगैरे तर नव्हतं. सण म्हटलं की माझ्या कामाला सुट्टी आणि मी कधी काम करतही नव्हते. असेही माझे दिवस बिना कामाचेच जायचे. पण सणासुदी दिवशी तर माझा खूप एन्जॉय असायचा, पण आता तो एन्जॉय सगळा विसरून गेले मी. नाहीतर माझं ना लग्नाच्या अगोदर मेहंदी म्हणजे माझे रिकामा हात दिसतच नव्हता, कंटिन्यू मेहंदी दिसायची. पण जाऊ द्या म्हटलं, आता काय करणार, आता लग्न झालं, एक बाळ झालं, जिम्मेदारी आल्या आहेत म्हणजे स्वतःवरती. प्रत्येक दिवस सारखे नसतात, दिवस बदलतात असं म्हणतात ना, तर ते खरंच आहे. तर अशी काय मी मेहंदी काढली होती, अनुजा विकास इथे नाव काढलं होतं आणि वरती अद्विकचं नाव काढलं होतं. जशी मला जमती तशी काढली होती. तर कशी झाली आहे माझी मेहंदी नक्कीच सांगा. आणि हे हातावरती बघा ना, ते खपली जोवर आहे ना तोवर मेहंदी किती छान दिसते. अशीच काळी मेहंदीच खूप आवडते, म्हणजे हातावरती एवढी उठून दिसते ना, त्याच्यामुळे मी ते कॅमेरासमोर सारखा हात घेत होते.
तर दुसऱ्या दिवशीची पहाट झालेली आहे, म्हणजे पंचमीची सकाळ उगवलेली आहे आणि माझा अवतार बघू शकता तुम्ही. म्हणजे खूप बोरिंग दिवस आहे. सगळ्यांना कन्व्हिन्स केलं होतं आणि मी मेहंदी काढलेली बघा, लगेच धुवून काढली, त्याच्यामुळे जास्त काय रंगली नाही, कारण कपडे धुताना निघूनच जाती. तर सगळ्यांना कन्व्हिन्स केलं होतं की गार्डनला घेऊन जावा जावा जावा, तयार झाले होते, पण नशीब एवढं फुटकं ना, तुम्हाला दाखवते मी.
बघितलं का, पाऊस यायला लागलाय. म्हणजे एवढा माझा मूड ऑफ झाला ना, सकाळपासून आभाळ एकदम क्लिअर होतं आणि आत्ता लगेच पाऊस चालू झाला. म्हणजे आता दुपार झाली, 1-2 वाजले असतील, पण पाऊस चालू झाला. आता हा काय पाऊस थांबायला असं वाटत नाही, कारण भुरभुर चालू आहे. आणि सकाळीच एकतर पप्पा बोलले होते की Advik आजारी आहे, त्याला घेऊन कशी जाणार आहे गारव्यानी, परत त्याला जास्त होणार. कसं तरी कन्व्हिन्स केलं होतं की त्याला स्वेटर घालते, हे करते ते करते, पण नाही, जाऊ द्या, माझा सगळा प्लॅन फ्लॉप झालेला आहे. तर आता काय करणार, नो ऑप्शन. मग वरती आले होते Advikला घेऊन, कपडे वाळत टाकायला आले होते, कारण पाऊस येतोय गॅलरीमध्ये तर भिजणार कपडे. मग वरच्या घरात दोरी बांधली आहे, मग तिथे कपडे टाकायला आले होते. आणि आमच्या साहेबांना ना मस्त असं आवरून आणलं होतं, तुम्हाला दाखवते. Advik आला का इकडे? पिप पिप. बघितलं का कशी माती खेळतोय. ए दादुडी, ए पीप पीप, इकडे इकडे आला का, इकडे ये ना. येत नाही बघा. म्हटलं जाऊ द्या आपण नाही तर नाही, कारण मला घरात बसून मेकअप वगैरे काय करू वाटत ना, खूप बोर वाटतं, उगाच मेकअप असा वाया गेल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे मी काय आवरलं नाही. मला आई सकाळीच बोलले होते की नवीन ड्रेस घाल, पण नको म्हटलं, काम वगैरे करायचे, खराब होणार तो ड्रेस. आणि Advik असल्यामुळे कशाचे पण हात येऊन लावतो तो अंगाला, म्हणून नवीन ड्रेसच्या म्हणजे नादीच लागले नाही. पण म्हटलं लेकराला आवराव, कारण त्याने तर चांगलं दिसलं पाहिजे सणासुदीच्या दिवशी. त्याला मस्त असं आवरलं होतं, तर तो बघा वरती आला आणि मातीत खेळत बसला. म्हणजे खूप आगाऊपणा करायला लागलाय, म्हणजे ऐकत पण नाही, नको म्हटलं तरी पण ऐकत नाही. आता तुम्ही बघितलंच असेल, आवाज दिला तरी पण तिथल्या तिथे बसतो, त्याला दहशतच नाही कोणाची, म्हणजे भीतीच नाही. किती पण ओरडू द्या, मारलं तरी पण तो तोंडाला बघून हसतो. म्हणजे एवढा आगाव झालाय तो, एवढा हट्टीपणा झालाय त्याचा, वाढलाय. तर म्हटलं जाऊ द्या आता, बघूया कसा कसा दिवस जातो. मस्त असं बनवायचं घरच्या घरी, खायचं प्यायचं झोपायचं, काय करणार आता, पाऊस यायला लागलाय. नाही तर मस्त असं गार्डनला जायचं होतं, म्हणजे प्लॅनिंग केलं होतं की गार्डनला जायचं, झोका वगैरे, खूप मोठे झोके बांधतात. पहिलं राहत होतो तिथे, मोठे मोठे असे झोके बांधतात तिथे. तर म्हटलं जाऊ आपण पण झोके खेळू वगैरे वगैरे. पण पावसाने सगळा प्लॅन फ्लॉप केला, कारण इथून जायचं म्हटलं ना आम्हाला डायरेक्ट ओलाचा रिक्षा करून जावं लागतं, कारण घरासमोरून येतं, लेकरं घेऊन जास्त लांब जाणं काय होत नाही. त्याच्यामुळे दारापुढे येत होतो रिक्षा, इथून तिथे आणि तिथून परत बसायचं, परत दारापुढे आणून सोडतो. त्याच्यामुळे ओलाचा रिक्षा वगैरे करून जावं लागतं. पण रिक्षा जरी केला तरी गार्डनमध्ये काय आपल्याला काय छत्री घेऊन झोका खेळायचा, कारण लेकरं कुठे सोडायची. जाऊ द्या. आमचे साहेब, ए दादुडी, असं माती खेळतोय हा किती, म्हणजे आत्ताच जस्ट त्याला मी आंघोळ घालून कपडे घालून वरती आणले होते, कपडे धुले आणि वाळ्या टाकाय घेऊन आले, तर असं हा माती खेळत बसला, एवढा अंग खराब करतो. बघा बघा, कपडे पण घालावं का नाही काय माहिती बिचारायला, एवढा तर आगाऊपणा करायला लागलाय. ए दादुडी, Advik, अ क क क काय असं खेळणं चालू असतं याचं. वरती आलं की त्याला माती आणि गवतं लय आवडतात. गवतात जाऊन बसतो, नाहीतर मग असं माती खेळतो. दोनच खेळ आहेत त्याच्याकडे. काय झालं म्हणा की काय झालं?
काय झालं? काय झालं? मारलं तुला? मारलं तुला? कुणी मारलं? कुणी मारलं? कुणी मारलं तुला? कुणी मारलं? मारलं होय? कसं मारलं तुला?
ए!
नाही नाही, चला चला चल.
टेबलाचे ठोके आहेत का बघ बघा. आ? उतर खाली, खाली उतर.
काय खाल्लं? काय खाल्लं? काय खाल्लं? हा, काय खाल्लं? हा, आळ्या खाल्ल्या?
आल्या आल्या खाल्ल्या तर आल्या आल्या.
काय खाल्लं?
आल्या आल्या आल्या.
गार्डनला जाणं तर काय शक्य झालंच नाही, कारण पाऊस चालू होता दिवसभर. त्या पावसाला बघून मूडच ऑफ झाला होता. म्हटलं जाऊ द्या. Advik बघा पप्पा कामावरून आले की लगेच पप्पाला काय काय स्टोरी सांगतो आणि रडतो. म्हणजे त्यांना वाटावं मी किती मारलं, पण मी तर त्याला काय मारतच नाही. मग बसून बसून कंटाळा आला होता. मग म्हटलं चला आई आणि ताई काय करतायत बघूया. तर आई पुऱ्या लाटून देत होत्या आणि ताईचं ना तळायचं काम चाललं होतं. मग ताईला म्हणत होते अशी ॲक्शन करा. ताई म्हटलं नको बाबा. मग आई म्हणल्या जा त्या दोघांना जेवायला दे. म्हटलं चला या दोघीजणी पुऱ्या बनवतात तवर दादाला आणि यांना जेवायला दिलं आणि मी पण लगेच बसले, कारण मला पनीरची भाजी खूप आवडते. मग म्हटलं चला आपण पनीरची भाजी मस्त अशी एन्जॉय करूया. आणि आमची चिवडं बघा कशी बसली होती.
रेसिपी म्हणजे चिकन रेसिपी तयार होते.
तर कसा वाटला माझा व्लॉग? चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे असेच सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि thank you vlog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. बाय.